मित्रांनो, रामकृष्ण हरी. शेती परिवर्तन या आपल्या यूट्यूब चॅनल चॅनलवर सर्व शेवगा शेतकऱ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, अं, बऱ्याच मित्रांचे जे फोन येतात त्याच्यामधून असं जाणवलं बुवा, काही मित्र आपले दोन वर्षापासून शेवगा शेती करताय, काही दीड वर्षापासून करताय किंवा काहींनी नुकताच लावलेला आहे. तर अशा मित्रांच्या बऱ्याच शंका होतात, त्याच्यावर आपण आज व्हिडिओ बनवतोय. बऱ्याच मित्रांचं म्हणणं झालं बुवा, हे शेवग्याचे पैसे होतील का, शेवगा शेती लावून काही फायदा होईल का, तुम्ही इतके दिवस काम करता याच्यामध्ये, त्याच्यावर काही बोला बुवा असं. तर त्याच्यात मित्रांनो भानगड अशी आहे, शेवगा हे झाड हे बहुवर्षीय झाड आहे. म्हणजे मित्रांनो एकदा लावलं तर कमीत कमी दहा ते पंधरा वर्ष चालतं. त्याला खोडकिडा लागला नाही तर पंधरा वर्ष आपण शेवग्याचं उत्पन्न घेऊ शकतो किंवा त्याच्या पण जास्त उत्पन्न घेऊ शकतो. पण तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपले पूर्वीची जी शेवगा शेती आपण करायच्या अगोदर, म्हणजे आता आपण दोन हजार सालापासून शेवगात काम करतोय, म्हणजे दोन हजार साली आपण शेवगा लावला होता, तर आज झाला दोन हजार पंचवीस, म्हणजे आपल्याला पंचवीस वर्षापासून आपल्याकडे शेवगा आहे. पण इथून माग मला पण आठवतं, मी लहान होतो किंवा तुम्हाला पण आठवेल, आपले इथून मागे झाडं राहायची, बांधावर राहायची किंवा एखाद्या विहिरीच्या भरावर टेकडावर झाड राहायचं, त्याला आपण कधीच पाणी टाकलं नाही, कधीच त्याला औषध मारलं नाही, तरी ते एक झाड कमीत कमी दहा कुटुंबाचं काम करायचं, म्हणजे त्यांना शेंगा द्यायचं भाजी करता. तर मित्रांनो मला पण आठवतं, आमच्या पण विहिरीच्या एका भाडीवर असं झाड होतं, आम्ही भरपूर त्याच्या अशा शेंगा निघायच्या, कधी विकल्याच नाही शेंगा, त्याचं महत्वच माहित नव्हतं आपल्याला. पण हळूहळू त्याचं महत्व कळल्यानंतर मग आपण ती शेती शेतामध्ये चालू केली. म्हणजे जे झाड बांधावरचं झाड होतं ते आपण व्यापारी दृष्टीने आपल्याला दोन पैसे मिळावे, आर्थिक मदत झाली पाहिजे त्या शेतीतून. आणि इतर शेतीला पण आपण कंटाळून गेलेलो होतो, कांदे वांगे काय जे असेल ते. आता बऱ्याच बा-, आता जसं आमचा नाशिक जिल्ह्यात आपण आमच्याकडे कांदे जास्त असतात, कांद्यानंतर मका सोयाबीन अशी पिकं घेतो आम्ही, किंवा ऊस होता इथून मागत, पण ऊसाला आपल्याकडे पाणीच राहत नव्हतं, म्हणून आपण श-, कमी पाणी राहून आपल्याला कसं उत्पन्न मिळत म्हणून आपण शेवगा शेतीकडे वळालो. त्याच्यात आपण भरपूर असे प्रयोग केले, प्रयत्न केले आणि आजपर्यंत आपण त्याच्यात टिकून आहे. त्याच्यातून आपल्याला नक्कीच दोन पैसे मिळाले. पण बऱ्याच मित्र आता नवीन आहे, युट्यूबवर बरेच आपले व्हिडिओ सांगता मित्र, त्याच्या ते भाळता बा, कोणाला चार लाख झाली, पाच लाख झाली. पण मित्रांनो मी एवढंच सांगेल, शेवगा शेतीतून तुम्हाला वर्षाकाठी लाख ते दीड लाख रुपये मिळणार, चांगलं नियोजन ठेवलं तर. याच्यापेक्षा जास्त अपेक्षा पण करू नका आणि तेवढे पैसे कधी पण मिळणार. आमच्या मार्गदर्शनानुसार चालले तर कमी खर्चात पण एकरी शेवग्याला तुम्हाला समजा पहिल्या वर्षी झाडाची नवीन लागवड केल्यापासून तर तुम्हाला वीस ते पंचवीस हजार रुपये बियाणासह सगळा ड्रिपचा खर्च करून तेवढा खर्च येणार, आणि त्याच्यातून तुम्हाला पहिल्या वर्षी असं धरा तुम्ही सत्तर ऐंशी हजार रुपये मिळतील. दुसऱ्या वर्षानंतर झाडाचा विस्तार वाढतो, खोडाची जाडी होती, झाडात ताकद येते, मग झाडापासून आपल्याला हळूहळू उत्पन्न वाढतं. तसंच तिसऱ्या वर्षानंतर पण झाडाचं खोड वाढतं. आता बघू शकता मित्रांनो, आपली तीन वर्षाची झाड आहे, तर अशा प्रकारे खोड आहे. अजून हे झाड आपलं चार पाच वर्ष राहिले तर याचे डबल खोड होणार आहे. परत वर्षी आपण याच्यातला एक झाड काढून घेणार आहे, समजा आपला झाडाचा विस्तार वाढत आहे. पण मित्रांनो दोन तीन वर्ष आपल्याला हे झाडं भरपूर असं उत्पन्न देतात. नंतर झाडाचा विस्तार वाढल्यावर आपण एक झाड काढून घेतो तरी आपलं उत्पन्न कमी होत नाही, कारण एक झाडच त्या दोन्ही झाडाची ताकद म्हणजे तेवढा विस्तार होतो आणि तेवढं आपल्याला फळ मिळणार आहे. तर आता बघू शकता आपली सेटिंग पण चांगली झालेली आहे बघा. बऱ्या प्रकारे काही ज्या पावसाच्या आधीच्या ज्या शेंगा राहिलेल्या होत्या त्या अशा पद्धतीने झालेल्या आहे. ठीक आहे मित्रांनो, आपला विषय नेमका आजचा काय होता, बऱ्याच मित्रांचं म्हणणं होतं बुवा शेवगा शेती परवडते का, आणि काय करता मित्र. समजा आता काही मित्रांनी काय केलं, मागच्या वर्षी जानेवारी शेवगा लावला, अजून त्यांना एक रुपया मिळाला नाही, कारण जानेवारी शेवगा लावल्यानंतर त्यांचं झाड तयार झालं जून पर्यंत. जून मध्ये समजा माल मिळायचा होता त्यांना, उन्हाळ्यात शेवग्याची सेटिंग लवकर होती, पण त्यांच्या मे मध्येच फुलं लागलेली होते, पण ते पूर्ण कंटिन्यू पाऊस चालू होता या वर्षी मे मध्ये पूर्ण फुलांची ड्रॉपिंग झाली, शेवगा हा पूर्ण लॉस मध्ये गेला, पानगळ झाली. नंतर त्यांनी छाटणी केली, छाटणी केल्यानंतर झालं काय, सततच्या पावसामुळे झाडं मोकार वाढून गेली. शेंडा छाटणी करून शेंडा सगळे झाडं पातळ करून पण झाडं वाढून गेली. सगळ्यांची परिस्थिती आजच ती. आणि आता त्यांना असं वाटतं बुवा झाडाला पानगळ झालेली, झाडाला फक्त शेंड्यालाच फुलं पाला, खाली झाड पूर्ण मोकळे, अशा बऱ्याच लोकांची परिस्थिती झालेली. तर अशा मित्रांनो वाटतं बा आपण गेले एक वर्षापासून ते शेवग्यात काम करतोय, शेवगा शेती करताय, त्याच्यातून एक रुपया उत्पन्न नाही, खर्चच करतोय. तर माझं त्यांना सांगणार आहे, शेवगा हे बहुवर्षीय झाड आहे, हे एकदा लावल्यानंतर तुम्हाला दहा ते पंधरा वर्ष उत्पन्न देणार आहे. ठीक आहे, या वर्षी नाही उत्पन्न मिळालं तर पुढच्या वर्षी जरूर ते देणार आहे, त्याच्याबद्दल निश्चिंत राहा मित्रांनो, घाबरायचं काही कारण नाही आहे. तुम्हाला आमचं कधी पण सहकार्य राहणार आहे, काही अडचण आली तर कधी पण फोन करा, कधी म्हणजे आपण दिलेल्या वेळेतच फोन करायचा आहे तुम्हाला. आपला दे आपला टाइम आहे सकाळी नऊ ते चार वाजेपर्यंत, या वेळेत तुम्ही मला कॉल करू शकता आणि काय असेल ते मार्गदर्शन तुम्हाला मिळू शकतं. ज्या मित्रांचे फोन उचलले गेले नाही त्यांना आम्ही रिपीट कॉल करणार आमच्या वेळेनुसार, त्याच्यामुळे काही मित्रांनो टेन्शन घ्यायचं काम नाही आणि काही घाबरून जाऊ नका. जरी तुम्ही शेवगा आज लावलेला आहे किंवा काही मित्रांनी दोन वर्षापासून लावलेला आहे व त्यांना असं झालं बुवा शेवग्यात आपल्याला दोन पैसे मिळतील का नाही, जरूर मिळणार, फक्त दम धरा मित्रांनो. ते म्हणताना सब्र का फल मिठा होत आहे, याच्याकरता तुम्ही थोडं शांततेनं घ्या, घाबरून जाऊ नका. इथून मागं पण तुम्ही इतर शेती करत होते, आपण समजा आता बऱ्याच जिल्ह्यांमध्ये वेगवेगळे पिकं आहेत, जसं आपला नाशिक जिल्हा आपण कांदे घेतो, जळगावमध्ये गेले तर तिथं केळीचं उत्पन्न जास्त आहे, खाली खानदेशात विद-, विदर्भात गेले तुम्ही तर तिकडं तुरी सोयाबीन वगैरे कापूस घेता. प्रत्येकाला प्रत्येक पिकात थोडाफार लॉस होतोय, पण तरी आपण ते पिकं करणं सोडलं का? तसंच माझं एवढंच म्हणणं आहे, थोडं थांबा, वेळ द्या, तुम्हाला नक्कीच पैसे होणार आहे. याच्यावर आम आमचा तर पूर्ण म्हणजे अभ्यास झालेला आहे, आम्हाला त्याच्यातून प्रत्येक वर्षी थोडं ना थोडं टप्प्याटप्प्यानं हळूहळू उत्पन्न वाढतच गेलेलं आहे. आणि मित्रांनो सगळ्यात मेन पॉईंट असा आहे बुवा, तुम्ही जे काम करताय शेवगा शेतीत आणि आज काय स्प्रे घेतला हे तुम्ही एका वहीवर नोट करत राहा. म्हणजे इथून मागं समजा तुम्ही दोन वर्ष ना वही उचकली तरी कळेल आपल्याला आजच्या तारखेला माग गेल्या वर्षी किंवा दोन वर्षापूर्वी काय प्रॉब्लेम होता आणि आपण काय स्प्रे घेतला त्या. समजा आता आज नोव्हेंबर महिना, या महिन्यात आज तुम्हाला या तारखेला समजा आज तारीख आहे बावीस तारीख, आज वाटलंय बा तुम्हाला एका स्प्रे घेतलाय, कशा करता घेतला, कोणत्या रोगाकरता घेतली, टिपून ठेवा. पुढल्या वर्षी याच नोव्हेंबर मध्ये तुम्ही करू शकता. आपण मागच्या वर्षी काय स्प्रे घेतला तर आपल्याला त्याचा रिझल्ट आलता आणि तिथं नोट करून ठेवायचं आपल्याला या औषधाचा रिझल्ट आलेला आहे. मी गेली पंचवीस वर्षापासून हेच करतोय मित्रांनो. मी कोणत्या दुकानदाराकडे गेलो नाही का तज्ञाकडे गेलो नाही, आम्ही हेच नोट करत चाललोय. याच्यानं आपल्याला फायदा होता. असं स्टेप बाय स्टेप ना आपण करत गेलेलो आहे. काही औषध आम्ही पण चुकीचे मारले, आम्हाला त्याचा परिणाम भोगावा लागला. पण आता आपण जे सांगतोय सगळं तुम्हाला योग्यच सांगणार आहे, याच्यात चुकीची कोणतीही माहिती येणार नाही. याच्याकरता घाबरून जाऊ नका. शेवगा शेती निश्चित परवडणार आहे, फक्त थोडा दम धरा, बाकी काही नाही. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करेल नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला वेळोवेळी हे अवश्य अशा त्या गोष्टींचे व्हिडिओ पाहायला भेटणार आहे. लाईक करा आणि व्हिडिओमध्ये काही वाटलं किंवा कमेंटमध्ये ते जरूर सांगा. रामकृष्ण हरी मित्रांनो, लवकरच तुम्हाला पुढला नवीन विषय घेऊन येऊ.